D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्याचे भाजप जिल्हा अध्यक्ष गजू सेठ अंपळकर आपल्या सोबत आहे आणि त्यांनी आज या ठिकाणी पाहणी दौरा या ठिकाणी सुरुवात केली आणि जनतेच्या माध्यमातून आणि काही विरोधी पक्षाच्या माध्यमातून त्यांच्यावर देखील आरोप होत आहेत. आपण काही ते प्रश्न त्यांना विचारू. भाऊ, आज या ठिकाणी पाहणी दौरा केला, आज हे ऑफिस तुम्ही सांगल्याप्रमाणे या ठिकाणी गेलं, आज या ऑफिसाचं काम कुठपर्यंत आहे?
या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं काम साधारणतः माझ्या हिशोबाने 50% काम पूर्ण झालेलं आहे आणि 50% काम हे येत्या 4 ते 6 महिन्यात पूर्ण कसं होईल त्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय.
सर, असा विषय आहे की माजी आमदार अनिल गोटे यांनी आपल्यावर आरोप केलाय, 156(3) नुसार आपल्यावर गुन्हा दाखल करा, पोस्को दाखल झाला पाहिजे अशी देखील त्यांची मागणी आहे आणि बेलापूर सारखी घटना ही धुळ्यात झाली होती असं त्यांचं म्हणणं आहे, असा आरोप आपल्यावर केलाय. आपली काय प्रतिक्रिया असेल त्या संदर्भात?
राजकारणात असताना चांगल्या व्यक्तींवर शिंतोडे कसे उडतील हा प्रयत्न आतापर्यंत जे झालं आहे त्याच पद्धतीने माझ्यावरही राजकारणात असल्या कारणाने कसे जे पाय खाली ओढता येईल हा प्रयत्न केला गेलेला आहे आणि मला न्यायालयावर विश्वास आहे, नक्कीच मला योग्य न्याय मिळेल.
येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता जे निवडणूक आहे त्यावर आपली काय उमेदवारी, आपण उमेदवारी करणार का?
येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार कसा निवडून येईल हे आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करून जे लोकसभेत जो धोका झाला तो धोका कुठल्याही परिस्थितीत विधानसभेला होऊ देणार नाही. नक्कीच भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार कसा विजयी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला नक्कीच निवडून आणू.
सर, एक प्रश्न आणखी एक शेवटचा राहिला. लाडकी बहीण योजना अंतर्गत आता त्या मुख्यमंत्र्यांनी दिल्या, तसेच अनेक योजनेच्या संदर्भामध्ये काही आता ज्या बेलापूरमध्ये जे झालेल्या घटना आहे तो विरोधी पक्ष आपल्यावर आरोप करते, हे भाजपची काहीतरी षडयंत्र आहे असे म्हणून आपल्या संदर्भामध्ये आंदोलन वगैरे होत आहेत, तर त्यांना ते मी कशा पद्धतीने सांगणार? कारण शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, तो भाजपच्या विरोधामध्ये हे करतोय असं जनतेमध्ये भरणं, आपण काय सांगणार?
याविषयी माझी सगळ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, घटना जी घडली आहे ती अतिशय वाईट आहे आणि ह्या घटनेचं कुठल्याही परिस्थितीत राजकारण करू नये.
तुम्ही बघू शकता आपल्यासोबत भाजपचे जिल्हा अध्यक्ष गजूभाऊ अंपळकर आहे. त्यांनी त्यांच्यावर जे जे झालेले आरोप आहेत ते त्यांनी आज D 24 तास स्पीड न्यूज चॅनलवर पूर्णपणे माहिती दिली. आणि कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.